तर भाजपा आमदार pravin tayde सध्या आपल्या तर भाजपा आमदार pravin tayde सध्या आपल्या सोबत आहेत. प्रवीणजी, आपण बोलाल नेमका काय दावा तुम्ही केलेला आहे?
हे बघा, नागपूर हे उपराजधानी आहे आणि उपराजधानीच्या ठिकाणी हे आंदोलन सध्या सुरू करत आहे शेतकऱ्यांच्या नावावरती. परंतु इथे सरन्यायाधीश सरन्यायाधीशांचं निवासस्थान आहे, मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे, इथे अनेक इन्स्टिट्यूट आहेत की जे सामान्य लोकांसाठी काम करणारे कार्यालय आहेत. तर गावागावातून येणारे रुग्ण आहेत, गावागावातून येणारे पेशंट आहेत, डिलिव्हरीच्या गरोदर माता आहे, यांना थेट धोका पोहोचवत आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे आंदोलनाचं स्थळ निश्चित केलं होतं त्या आंदोलन स्थळी न करता तुम्ही रस्ता जाम करून वेठीस धरण्याचा प्रयत्न सुरू आहे. तुमच्या ज्या आंदोलनाला तुम्ही ज्या आंदोलनाला राकेश टिकैत सारखे संसदेवर घुसण्याचा प्रयत्न असो, प्रधानमंत्र्यांच्या निवासस्थानी घुसण्याचा संसदेवर घुसण्याचा प्रयत्न असो, प्रधानमंत्र्यांच्या निवासस्थानी घुसण्याचा प्रयत्न करणारे जे असो, त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. अशा प्रकारचे देशविघातक कृत्य करणारे राकेश टिकैत यांना तुम्ही वेळोवेळी बोलावलेलं आहे आणि त्यांनी त्यांचे मनसुबे बोलून दाखवलेले आहे. अशा नागपूर नागपूर ठिकाणी सुद्धा आणि मोजरीला मागच्या आंदोलनात सुद्धा आणि तुमच्या जे गाव आहे बेलोरा या ठिकाणी सुद्धा जे हजार पंधराशेंची संख्या असताना आंदोलन केलं होतं, त्यात सुद्धा तुम्ही राकेश टिकैत यांचा समावेश केला होता. आणि अशा व्यक्तीच्या सानिध्यात राहून तुम्ही जर आंदोलन करत आहात तर निश्चितच या आंदोलनाची चौकशी बच्चू कडूंचे फोन हे प्रकरण वळते घेते का, अशा प्रकारचा धोका निर्माण झालेला आमच्या प्राथमिक हे प्रकरण वळते घेते का, अशा प्रकारचा धोका निर्माण झालेला आमच्या प्राथमिक माहितीनुसार. रसद कोण पुरवत आहे यांना आणि या रसदीसाठी यांचे धागेदोरे कुठे आहे ह्या गोष्टीचा चौकशी करणं गरजेचं आहे. आणि युपीए युएपी अंतर्गत
म्हणजे तुम्ही थेट आरोप जे करताय त्यात रसद पुरवली जातीये असं म्हणताय, तुमच्याकडे लिखित स्वरूपात आणि काही ठोस पुरावे असे आहेत का की जे तुम्ही सादर केलेत शासन दरबारी?
बघा, मी पत्रात दिलेलं आहे, राकेश टिकैत सारखे लोक जर दहशतवाद माजवण्या म्हणजे दहशतवादांसोबत फोटो त्यांचे आहेत, हे पुरावे पुरावे पुरेसे नाही का? त्याच्यानंतर त्यांनी संसदेत घुसण्याचा प्रयत्न केला, हे पुरावे पुरेसे नाहीत का? आणि तुम्ही शेत सन्माननीय शरद जोशींचं नाव घेताय, दिवंगत शेतकरी नेते तत्कालीन, त्या यांचे वडील जेव्हा महेंद्रसिंग टिकैत शरद जोशी यांना स्टेजवरून खाली खाली हाकलून दिलं होतं आणि मारण्याचा प्रयत्न सुद्धा झाला होता. अशा लोकांच्या सोबत तुम्ही एकीकडे म्हणायचं की माझे शरद जोशी माझे आदर्श आहेत आणि एकीकडे राकेश टिकैत सारख्या देशविघातक व्यक्तीसोबत तुम्ही आंदोलनाचा पवित्रा घेताय, त्यांना वेळोवेळी आपण हे करत आहे. म्हणून मला आठवते की त्यावेळेचा प्रसंग की शरद जोशींना दिल्लीचे जे शेतकरी परिषद भरली होती त्या शेतकरी परिषदेत अपमान अपमानास्पद करून स्टेजवरून हाकलून लावलं होतं. तर अशा प्रकारच्या त्यावेळेस मी त्या चळवळीत तरी नव्हतो, पण तरी मला त्यावेळेस मला माहिती आहे या गोष्टी. म्हणून राकेश टिकैत सारख्या लोकांसोबत आंदोलन करणं आणि उपराजधानीला वेठीस धरणं, महाराष्ट्राला वेठीस धरणं, प्रशासनाला वेठीस धरणं, कर्जमाफी तर होणारच आहे, कर्जमाफी आमचं सरकार करणारच आहे. सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळ यासाठी विचाराधीन आहेत, परंतु राज्याच्या आर्थिक स्थितीचा विचार करावा लागतो आणि तो विचार करूनच या गोष्टी केल्या जाईल. मॅनिफेस्टोमध्ये आधीच नमूद केलेला आहे आणि मॅनिफेस्टो हा पाच वर्षासाठी असतो, त्याच्यामुळं कर्जमुक्ती हे होणारच, शंभर टक्के करणार.
हम्म
परंतु या देशविघातक कृत्य करणाऱ्या, सामील असणाऱ्या, गटात सामील असणाऱ्या लोकांबरोबर आंदोलन करणं म्हणजे कुठेतरी चौकशीची गरज निर्माण सन्माननीय आणि भारताच्या एकात्मतेला आणि अखंडतेला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म हम्म
म्हणून मी अशा प्रकारचं पत्र सन्माननीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना लिहिले.
नक्कीच नक्कीच प्रवीणजी, तुर्तास धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. एकीकडे आपण बघतोय की bachhu kadu यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी सरकार देखील तयार होतं. काल एक महत्त्वाची बैठकही बोलवण्यात आली होती, मात्र या बैठकीला कडू उपस्थित राहू शकले नव्हते. वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या घडामोडीकडे.